आता रे भाऊ
काय लागतं सांगा म्हणे, ते मामा आहे आणि तुम्हाला जेवढा वेळ तेवढा वेळ करा म्हणे.
तिकडे बघ.
चलो फिर स्टार्ट कर.
सर, मी काही बोललो नाही सर.
तू सर को भेजेगा ये?
आता रे ना ब्लॉग चालू आहे. Hey guys, welcome back to our channel. So आजचा हा जो ब्लॉग आहे यामध्ये मी कॉलेजला जाणार आहे, कारण की अं, मी ढोलपथकमध्ये भाग घेतलेला आहे आणि त्याची आज प्रॅक्टिस आहे. म्हणजे आज संडे आहे, आज कॉलेज नसतं, पण आमच्या कॉलेजमध्ये ट्रेडिशनल डे चालू आहे. तुम्ही लास्टच्या ब्लॉगमध्ये बघितलं की अं, मी तुम्हाला डेकोरेशन कसं केलं आम्ही आणि काय काय, आणि सिनेमॅटिक तुम्ही नेक्स्ट डेचे बघितले की किती भारी भारी सिनेमॅटिक्स काढले होते आणि तो ब्लॉग पण खूप भारी बनवला होता. सो आजचा हा जो ब्लॉग आहे यामध्ये मी अं, काय म्हणते ढोलपथक अं, मध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे. सो आता आज त्याची प्रॅक्टिस आहे एक ते पाच. सो मी आज कॉलेजला जाणार आहे. आमचा ग्रुप आहे अ, ढोल पथकचा, अ, त्यात तेरा जण आहेत, तीन ताशे आणि दहा ढोल आहे. त्यात मी पार्टिसिपेट केले आणि फर्स्ट टाइम असं होतंय की मी काहीतरी काम करायला चाललोय आणि ते काम मला येत नाही. म्हणजे मी कधीच ढोल वाजवलेला नाहीये. अ, मी गल्लीत एकदा ढोल वाजवला होता लास्ट टाइम, दहा पाच मिनिटच ढोल वाजवला होता. तो माझं इतकं अंग दुखायला लागलं होतं, कारण ते ढोल इतकं जड राहतो आणि मी कधीच वाजवलेला नव्हता आणि मी जोश जोशमध्ये ढोल वाजवून दिला होता. माझे पुरे हात वगैरे सगळं सोललं होतं. त्यानंतर म्हणलं की आपल्याला ढोल वाजवायचंच नाही. पण अ, अ, कॉलेजमध्ये मला मित्रांनी सांगितलं की तू पार्टिसिपेट कर, आम्ही आहे तुला शिकवायला. सो मी आज कॉलेजला जाणार आहे. आज संडे, आज कॉलेज नसतं, पण आमचं उद्या प्रॅक्टिस आहे. प्रॅक्टिस म्हणजे आमचं उद्या परफॉर्मन्स आहे, अ, नऊ ते दहा परफॉर्मन्स आहे आमचा. सो आम्हाला टाइम नाही, त्यामुळं आम्ही आज संडेला चाललोय कॉलेजला प्रॅक्टिस करण्यासाठी. सो यस, आजच्या या ब्लॉगमध्ये काय काय होतं आणि मला थोडी शॉपिंग पण करायची आहे सिटीमध्ये जाऊन, सो ते देखील मी तुम्हाला दाखवल. आणि अ, मी काही क्लिप्स शूट केल्या होत्या अ, क्रिकेटच्या, त्या देखील तुम्हाला दाखवल. कॉलेज आमचे स्पोर्ट्स चालू होतं सध्या, ते संपलं, आता ट्रेडिशनल डे चालू आहे उद्यापासनं, तीन तारखेपासनं. सो यस, सो मी आता डायरेक्ट जेवण करतो आणि कॉलेजला जातो. मी आता ओएसिसला आलेलो आहे. आठची जी बस होती माझी ती आलीच नाही, म्हणजे अकरा बेचाळीसची बस होती ती आलीच नाही, त्याच्यामुळे मी रिक्षानं ओएसिसला आलो. मला कुठं जरी जायचं असलं किंवा ब्लॉग बनवायला त्या दिवशी इतका घाटपाचका होता माझा की मला म्हणजे कोणतंच साधन भेटत नाही कॉलेजला जायला. तीन चार वेळा झाले की मला बसच भेटले, म्हणजे बस मी बरोबर टायमावर जातो पण बसच येत नाही. आता इथं ओएसिसला थांबलेलो आहे. आता एक तर सहा नंबरची बस येईल किंवा आठ नंबरची बस येईल, मग त्या बसमध्ये बसून मला कॉलेज जायचं आहे, कारण खूप लेट झाले. मला बारालाच कॉलेजला बोललं होतं आणि बाराच मला इथंच वाजले ओएसिसला. मला इथून जायला अर्धा तास लागतो. आता थांबलेलो आहे, आठ नंबर किंवा सहा नंबरची बस येईल, बारा पंधराची बस आहे, बारा वाजलेले. आता पंधरा मिनिटं थांबतो अजून इथून, मग बघू.
मंडीमध्ये आलोय, मला एक गॉगल घ्यायचा आहे उद्याच्या फंक्शन साठी. माझ्याकडे गोल राऊंडचा गॉगलच नाही, आडवेचे. सो ते घेण्यासाठी आलेलो आहे. इथं समोरच आहे ते चष्म्याचे दुकान. सो तिथून गॉगल घेऊ, तेवढाच घ्यायचंय, बाकी काही नाही घ्यायचंय. आज संडे तर खूप गर्दी आहे, आज दुकानच बंद आहे वाटतं, दुकान बंद आहे. मी गॉगल घ्यायला गेलो होतो पण गॉगलचे दुकानच बंद होते. म्हणजे समोरासमोर दोन दुकानं राहतात पण ते दोन्ही दुकानं बंद आहे. म्हणजे जेठालाल सारखं आयुष्य आहे माझं, एक पण गोष्ट बरोबर होत नाही, सगळ्यामध्येच मुसीबत आहे आता. <laughs> पहिले रिक्षा बस गेली, त्याच्यानंतर रिक्षाने आलो. एवढं ऊन आहे एकतर. मी आता ज्यूस पिला, रस रस पिला. सो आता प्रॅक्टिस आहे ढोलपथकची. डायरेक्ट आपण ढोलपथकच्या प्रॅक्टिस ग्राउंडवरती एस बीच्या कॉलेजला आलोय, समोर ग्राउंडची प्रॅक्टिस होणार आहे आता. सो डायरेक्ट मी तुम्हाला भेटतो तिथं.
मोरया, मंगल मूर्ति मोरया और चालू करने का. हाँ बस फिर तर्री से स्टार्ट करूंगा. हाँ, तू स्टार्ट करेगा, तू लीडर रहेगा सबका.
हाँ.
पहले लेंगे अपन.
और नहीं क्या, उसके बाद फिर तक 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 तक
आणि हा, आणि मेन म्हणजे स्टार्टिंगला कोणीच घाण करू नका प्लीज. नाही.
देख, मैं ऐसी आंखें बंद करके आ रहा हूँ, मैं नहीं चाहता कि मेरी बेइज्जती हो गई. बहुत और अच्छा है मेरा.
आता आम्ही ढोल वाजवत होतो, इतका खतरनाक एक्सपिरियन्स, इतका खतरनाक. म्हणजे लाईफमध्ये पहिल्यांदा मी ढोल वाजवलेला आहे, पण एक्सपिरियन्स माझा नेक्स्ट लेवल आहे, नेक्स्ट लेवल. म्हणजे पुरे हात दुखत आहे, पाय दुखत आहे, पाय डायरेक्ट हातात आले, एवढं खतरनाक. म्हणजे इतकं ढोलचं खरंच खूप जास्त ओझं राहतं. आम्ही केव्हाच वाजवत होतो थोडं, आता अं, थंड घेण्यासाठी थांबलोय आम्ही, पाणी वगैरे पिलं, आता परत चालू करायचंय. थोडं तर जमलंय वाजवायला. उद्या नऊ वाजता परफॉर्मन्स आहे, तोपर्यंत होऊनच जाईल शंभर टक्के. आणि क्लास मी तुम्हाला पुढच्या ब्लॉग मध्ये दाखवेन नक्कीच. आपला जो ट्रेडिशनलचा ब्लॉग येईल का, त्या ब्लॉग मध्ये खतरनाक मजा आली, खतरनाक. त्या ब्लॉग मध्ये खतरनाक मजा आली मला, खतरनाक. म्हणजे माझ्या लाईफचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे माझा ढोल वाजवायचा. माझे भाऊजी ढोल वाजवतात, ते सगळ्यांना लीड करतात, सांगतात की त्यांच्या हाताखाली दीडशे पोरं ढोल वाजवायला. आणि मी मी आयुष्यात ढोल कधीच नाही वाजवलेला आहे, फर्स्ट टाइम ढोल वाजवला. Best experience, best, next level. आधी तर सगळे चिल घेत आहे, पाणी वगैरे.
अथर्व भाऊ इन the house. Atharva भाऊ एक वाजला, भाऊ एक वाजला, भाऊ एक वाजला. टाळ्या!
लेट झालं त्याच्यामुळे.
खूप जास्त लेट झाले.
पगार कट, पगार कट,
<laughs>
पगार कट.
दक्ष कुठलं म्हणलं? आपला नाद ब्रह्म.
नाथ ब्रह्म.
अरे है और एक नाद ब्रह्म है.
आपलं कुठलं मंडळ? आपलं कुठलं मंडळ?
आपलं एस बी मंडळ.
पंद्रह मिनट जाके वहाँ पे वो बोला, बोले मैं खाना खा के आता हूँ, बोले पंद्रह मिनट डांडा खेल के आ.
कोण?
वो अपना
पंकज. हा, अरे ऐका, टायमर आले ऐक.
पंकज शिकवायला आला होता ना, शिकायला काय होता ना हो?
नहीं अपना क्या वो अभी थोड़ी क्रॉस नहीं नाक यहाँ पे बता रहा था मेरे को.
दक्ष, तेरे टाइम पर आ रहे हैं, गंदगी कर रहे हैं, ऐसा नहीं चलेगा. उनको पहले ही बोलते थे अपन.
हा भाई.
ये इनको बस बजाते आ रहा सबको अभी ये बस बजा रहे.
करायच्या अगोदर एकदा आपण इथं
हा ते आहे.
लवकर येऊ.
जे आहे ते आजच आहे, उद्या काही नाही.
का वो?
काहीच नाही, जे आहे ते आजच आहे, उद्या काही नसतो.
अरे भाऊ.
हा, ढोलवाले सगळे आला.
वर्षा सोडून सगळे, वर्षा सोडून सगळे.
आणि ऐक,
कॅन्सल झाला, मी तास कॅन्सल झाला, ढोल येईल ना आम्ही.
आपण काय करू मॅनेजमेंट, कारण ऐक.
हा, मग तसं ठरवून घ्या.
नहीं तुम बजा रहा होगा कोई ताशा, मतलब तुम्हारे ग्रुप में का तो बजाओ तुम बिल्कुल.
नाही रे भाई, तू ही बजा मेरे दोस्त.
मेरे को नहीं.
ऐक, आम्हाला वाजवायला नाही भेटलं चालतं, तुम्ही मेन चांगलं वाजवलं पाहिजे. तुम्ही वाजवताय चांगलं, ते बस झालं.
तू काहीच करू नको, तू फक्त आम्हाला इन्स्ट्रक्शन दे बस.
नाही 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 नाही.
याला नाही वाजवायचं आहे ना.
ऐक, ऐका आणि एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका ना, कोणाला पाणी लागलं बिनी लागलं मला सांगा. काही प्रॉब्लेम झाला, ढोल वाजवत सगळं सांगा.
नको करू जास्त, ढोलवर येतो.
अरे ढोल.
अरे ध्वजा धारी बोल रहा हूँ, ध्वज देखो यार इसके लिए.
आता तू
ढोल ढोल कुठं म्हणलो मी? अरे यांना डायरेक्शन देणं महत्वाचं आहे.
अरे भाई सही में.
हा, आता भारी दिला भाई, खतरनाक.
पण त्यांना डायरेक्ट
तर कुठे
येऊन गेले.
तो गेला तेव्हा मी चाललो ना घरी.
बोले येतो का नाही पंद्रह मिनट
सांगा म्हणे, ते मामा आहे आणि तुम्हाला जेवढा वेळ तेवढा वेळ करा म्हणे.
तिकडे बघ.
चलो फिर स्टार्ट कर.
सर मी काही बोललो नाही सर.
तू सर को कैसे
ते आता रवाय ना, ब्लॉग चालू आहे म्हणे.
भाई फॅक्टरी झाली आहे, सात वाजले सात. मला घरी जायचं, खूप लेट झालं. मी पाणी भरतो इथून. सात वाजले आत्ताशी आमची प्रॅक्टिस संपलेली आहे. एक मिनिट गाईस.
Pavan
भाई
Pavan रे.
अरे अरे सगळ्यांच्या वेळेस होतो प्रितेशला प्रीतम म्हणायचो, याला त्याला काय म्हणायचं काय माहिती, ऋषी म्हणायचो काहीतरी.
भाई काय आता आमची प्रॅक्टिस झाली आहे, मी घरी चाललोय. सात वाजले, भयंकर टाइम झालाय. मला सहाला दुकानावरती जावं लागतं. माझे खूप डेंजर लागणार आहे. सात वाजले कॉलेजमध्ये फर्स्ट टाइम प्रॅक्टिस करता करता. आता मला बस कोणती भेटती ते डिपेंड आहे, कारण आता बस नसती. बघा लागल कोणती बस आहे, त्यानुसार मला घरी जावं लागेल. कारण घरच्यांचे इतके फोन येत आहे, मी एक फोन नाही उचलला. बघतो आता कोणती बस आहे. मला इथं सात वाजलेले बसमध्ये बसले मी. आता वाळूचीच बस भेटली, बरं झालं तेवढं तरी. नाही त्या टायमाला बस नसती. वाळूच्या बसमध्ये बसलेलो आहे. आता अं, मला सहालाच दुकानावरती जायचं होतं, पण साडेसहा सात इथंच वाजले. जाऊस तर मला साडेसात होईल. पण ढोलचा जो एक्सपिरियन्स होता ना, फर्स्ट टाइम मी आयुष्यात ढोल वाजवला. खतरनाक एक्सपिरियन्स होता, खतरनाक म्हणजे मी सांगू नाही शकत एवढं भारी वाटत होतं ढोल वाजवताना. आणि फर्स्ट टाइम मी शिकलो ढोल, मला ढोल येत नव्हता. मी लास्ट टाइम पण गरबा फर्स्ट टाइमच शिकलो. खतरनाक एक्सपिरियन्स होता, खतरनाक. आता उद्या आमचा मेन परफॉर्मन्स आहे ढोलची अं, नऊ वाजता. सो मी सातच्याच बसने येणार आहे. सो यस, आता बसमध्ये बसतो आणि घरी जातो. ढोल वाजून वाजून पुरा घामाघूम झालोय. म्हणजे आम्हाला आम्ही कंटिन्युअसली ढोल वाजवला, कंटिन्युअसली म्हणजे एक वाजेपासून ते आतापर्यंत सात वाजेपर्यंत कंटिन्यू ढोल वाजवला. म्हणजे आम्हाला दोनच तासाची परमिशन होत, तरी आम्ही एवढा वेळ प्रॅक्टिस केली. पूर्ण चार ताल लावले आम्ही. आणि म्हणजे पुरा अंग सनसन करते. हे बा, हे कसं हाताला कातडं निघल्यासारखं झालंय. माझे भाऊजी दीडशे जणांना शिकवता ढोल. हॅट्स ऑफ you त्यांना. मी म्हणजे फर्स्ट टाइम ढोल वाजवला ते तरी पूर्ण दिवस, पूर्ण दिवस म्हणजे सहा सात घंटे कंटिन्यू फुल जोश मध्ये ढोल वाजवतात, खतरनाक. आता घरी चाललोय, बस निघते आता. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर ब्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ आता येत राहतील. सो प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. Thanks for watching, bye bye.